एका आईच्या पोटातनं जन्म न घेता भाऊ बनतात ते मित्र असतात.
की ज्यावेळेस मला असं एकटं एकटं कधी फील झालं तेव्हा मी यांना हक्कानी फोन केलेले आहेत. रात्री 2-2, 3-3 वाजता आमचे फोन जायचे. लिटरली गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड पण एवढं बोलत नसतील <laughs> ऍक्च्युअल मध्ये हा.
नमस्कार, मी कस्तुरी, Cine Chitra मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर मित्र हा आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे घरी जरी काही कारण सांगून कुठे जायचं असलं तरी एकच कारण सांगतो, मित्राबरोबर आहे, मित्राबरोबर इथे जाऊन येतो, ते करतो. Dosti Yaari हे गाणं आपल्या भेटीस आलेलं आहे आणि Vishal, back to back, back to back तुझी गाणी येत आहेत. आता दोस्तीदारी गाणं आहे. ही घरी मित्रमंडळी म्हणजे सगळे पुण्याचेच मित्रमित्र तुझे आहेत. काय सांगशील जेव्हा आपण गाणं शूट करतो मित्रांवरती आणि तू आता अजूनही अधीर गाणं शूट करतोस, ह्या गाण्यांमध्ये आणि त्या गाण्यांमध्ये तुला काय फरक वाटतो?
काय ना, ते जे लव्ह सॉंग्स असतात आणि हे फ्रेंडशिपचं सॉन्ग आहे. हे खूप शॉर्ट नोटीसवर आम्हाला बोलवलं होतं, कारण हे खूप अर्जंट शूट केलं आम्ही. जसं आम्हाला कॉल आला की आपल्याला आता फ्रेंडशिप डे येतोय, तर आपल्याला एक गाणं करायचं आहे. तर आम्ही गाणं ऑडिओ ऐकलं पण नाही. आम्हाला बिग हिटवरती आता एवढा विश्वास आलाय की अर्ध्या रात्रीत फोन जरी केला तर गाणं यांचं चांगलंच असणार. या हिशोबाने आम्ही नाशिकला गेलो, मग सगळं तिथं स्क्रीन प्ले ऐकला, स्टोरी केली. नंतर मग असं वाटलं की खरंच भारी गाणं आहे आणि ह्या वर्षातलं हे आमचं पहिलं गाणं असेल फ्रेंडशिप सॉन्ग. शूट करायला पण इझी ह्याच्यामुळं झालं की जी प्रोडक्शनची टीम आहे ती टीम पण आणि आम्ही पण म्हणजे ओरिजिनल फ्रेंड्स असल्यामुळं ही केमिस्ट्री सगळ्यांची जुळून आली आणि ती बॉन्डिंग असल्यामुळं हे गाणं खूप भारी म्हणू शकतो.
हा प्रश्न तर खरं तुमच्या तिघांसाठी आहे. म्हणजे रील पासून सुरू झालेला प्रवास ते आता आपलं गाणं आता सगळेच जण बघणार आहे आणि आपल्या स्वतःच्या गाण्यावर आता रील करणार आहे. सो तिघं काय सांगणार?
आता तसं म्हणायला गेलं तर याच्या आधी पण खूप गाणे झाले ते, पण हे गाणं थोडंसं खूप स्पेशल आहे, कारण की फर्स्ट टाइम ऋषी, मी, विशाल आम्ही एक खूप म्हणजे म्युझिकलीपासून आम्ही एकत्र आहे आणि त्यानंतरनं जी मैत्री आहे, ती मैत्री पहिल्यांदा अशा गाण्याच्या निमित्ताने प्लॅटफॉर्मवर आम्हाला दाखवताना खूप मजा आली आणि खूप एन्जॉय केला आम्ही ॲक्च्युली सेटवर. आणि जे खरे खरे किस्से होते ते तिथं म्हणजे जे आम्ही नकळत नाही जगले कॉलेजमध्ये वगैरे, ते तिथं आम्हाला जगायला भेटले. मजा केली 3 दिवस, खूप भर पावसात शूट होता, पण एकदम मस्त बेस्ट असं झालं. आपली टीम एकदम ओके होती आणि एकदम मस्त आणि सगळे मित्र असल्यामुळं काहीच प्रॉब्लेम झाला नाही, त्यामुळं एकदम ओके झालं.
ऍक्च्युअल मध्ये सांगायला गेलं तर आम्ही तिघं खूप वर्षापासूनचे मित्र आहेत आणि पहिलंच हे आमचं सॉन्ग आहे ज्यामध्ये आम्ही तिघांनी काम केलेलं आहे. त्यात नोबिता ऍड झाला आणि नोबिता असं वाटलंच नाही की हा आमच्यातला कोणतरी वेगळा आहे. 5 मिनिटात आमच्या लगेच असा मिसळून गेला आणि एवढं भारी शूट झालं गाणं की तिथं वाटतच नव्हतं की शूटिंग चालू आहे. आमचे वेगळेच किस्से, काहीतरी हसी मजाक चालू होतं. लिटरली थर्ड डेला असं वाटत होतं की आपणच कॉलेजमधलेच झालो आणि इथले स्टुडंट आहे. आणि बाकीची टीम तर आमची सगळी आधीपासूनचीच वेगळीच बॉन्डिंग आहे त्यांच्यासोबत, त्यामुळे शूट करताना पण असं काही प्रेशराईज वगैरे काहीच गोष्ट नाही. आणि सोबत बिग हिटवाल्यांचं जे प्रोडक्शन हाऊस होतं पूर्ण, त्यांनी आमची एवढी काळजी घेतली की म्हणजे नेक्स्ट लेवल. मी आजपर्यंत एवढी गाणी केली तर दुसऱ्या प्रोडक्शनमधून कधी एवढं असं भारी मला ट्रीटमेंट भेटली नाही तेवढी यांच्याकडून भेटली. सो त्यांचं पण खूप आभार आहे. खूप मस्त गाणं झालंय आणि हमखास सर्वांना आवडणार आहे.
ते करायला खूप मजा आली आणि यांना मी ओळखत खूप दिवसापासून होतो, पण कधी काम करायचं असं हे नव्हतं आला, चान्स नव्हता आला.
पण जेव्हा वाटलं आम्ही सोबत काम केलं, असं वाटलं नाही की आम्ही असं एकदम हे अननोन आहेत. एकदम भारी शूट झालं आणि कॉलेज लाईफ जगताना ते एकदम जाम मजा आली. जी लाईफ आम्ही कधी जगली नाही ती आम्हाला जगायला भेटली त्या 3 दिवसामध्ये. आणि बिग हिट मीडियांचं आर्टिस्टला जे आपण सपोर्ट करतात ते एकदम खूप भारी होतं आणि खरंच खूप भारी सॉन्ग झालं.
खरं तर मित्र आयुष्यात खूप महत्त्वाचे असतात, म्हणजे ते सुखात असो ते दुःखात. तुमच्या चौघांच्या आयुष्यात असा एक तरी मित्र असेल की जो तुमच्या सुखात आणि दुःखात नेहमी तुमच्याबरोबर असतो, असा कोण मित्र आहे, त्याच्याबद्दल काय सांगायला आवडेल?
असं आम्ही तिघे आहे. म्हणजे आता नोबिता आमचा जस्ट फ्रेंड झालाय आणि असा विश्वास ठेवतो नोबितावर की हा आयुष्यभर असाच राहील. पण आमच्या तिघांचं सांगतो की आम्ही आजपर्यंत आमच्या तिघांच्या आयुष्यात असं होतं की कधी कोण चुकत असेल तर आम्ही शिवी नाही का, तो जो गाण्यात एक सीन आहे कानाखाली मारायचा, ते आम्ही ऍक्च्युली करतो तसं. म्हणजे जर इथं चुकतोय ना तर तू इथं आता थांबला पाहिजे. आणि इथं ऐकतात पण, कधी कधी ऐकत पण नाही. मग ते पुढे जाऊन 2 वर्षानंतर रिअलाइज होतं की आपण चूक केली होती, माती खाल्ली होती. मग अशा गोष्टी आहेत आणि ती बॉन्डिंग असल्यामुळे हे गाणं झालंय. म्हणजे काय असतं, एका आईच्या पोटातनं जन्म न घेता भाऊ बनतात ते मित्र असतात.
मला सांगायला गेलं तर माझे एकदम म्हणजे ऋषी आणि माझी मैत्रीच अशी आहे, सगळ्यात पहिला मी सोशल मीडियावर कोणाचा मित्र असेल तर ऋषीचा असेल. ऋषी आणि मी 2 वर्ष, सॉरी 1 वर्ष फक्त फोनवर बोलायचो. म्हणजे नाही,
म्हणजे बघितलंच नाही.
भेटलोच नव्हतं.
भेटलोच नाही, आम्हाला माहीत पण नाही. आम्ही फोनवरच बोलायचो, आमच्या गप्पा 2-2 4-4 वाजेपर्यंत व्हायच्या. ती मैत्री. आणि नंतर ना आम्ही 1 वर्षानंतर लॉकडाऊन उघडल्यानंतर भेटलो, तिथून मैत्री. नंतर विशालला, आदित्यला, मग आमच्या टीमला, नोबिता बरोबर आधी आत्ता एका ह्याच्या संपर्कात ओळख झाली होती. म्हणजे मित्र म्हणजे माझा हा खूप हृदयाच्या जवळचा विषय. म्हणजे माझं जे आयुष्य किंवा माझे आनंद माझ्या वगैरे कामच आहेत ना, आता भेटत नाही, पण मला मित्रांमध्ये ते आनंद भेटतो, मजा येते आणि ते खूप लाईफ मी एन्जॉय करतो. त्यामुळे मित्र हा विषय माझ्या खूप जवळचा आहे. आणि मला जेव्हा कळलं की असं असं गाणं आहे वगैरे, मी एंड मुमेंटपर्यंत विचारलं नाही काय रोल आहे, काय आहे, काय काहीच विचारलं नाही. मी फक्त आलो, करत गेलो. मला एवढा आनंद होता की मित्रांसोबत आता खूप दिवसांनी एक भेटते काहीतरी करायला. सो आणि जेवढे सगळे मित्र असतील आणि माझे पण खूप जवळचे मित्र आहेत, माझा जवळचा एकदम मित्र प्रभाकर वगैरे, सो त्यांच्यासाठी डेडिकेट आहे गाणं, कारण की ते जवळपास असल्यासारखं मला वाटतं ते गाणं बघितलं.
जवळपास आमच्या मैत्रीला आता जवळपास 4-5 वर्ष झाली आणि आत्तापर्यंत माझ्या आयुष्यात असं खूप अप्स अँड डाऊन्स झाले की ज्यावेळेस मला असं एकटं एकटं कधी फील झालं तेव्हा मी यांना हक्कानी फोन केलेले आहेत. रात्री 2-2 3-3 वाजता आमचे फोन जायचे. लिटरली गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड पण एवढं बोलत नसतील ऍक्च्युअल मध्ये हा. एवढं आमच्यामध्ये बोलणं असायचं आणि एवढं म्हणजे सगळे माझ्यासाठी विशाल झाला, आदित्य झालं, सगळेजण आहेत माझ्यासाठी एक मोठ्या भावासारखे आहेत. आकाश झाला, आकाश छोटा आहे माझ्यापेक्षा पण तरी पण जरा चार गोष्टीचं सांगतो कधी कधी चांगल्या, तर ते एक चांगली ऍडवाइस देतो आणि मला खूप साऱ्या गोष्टींमधून त्यांनी बाहेर काढलेलं आहे.
मोठा भाऊ सारखं.
सो खरंच हे गाणं जे झालं त्यामध्ये असंच होतं की मला जेव्हा कळालं की विशाल आहे, आक्या आहे, तर रोहितला मी, रोहित म्हणजे आपला डिरेक्टर, त्यांना मी विचारलं पण नाही की गाणं कसं आहे काय, बिग हिटचं म्हणलं भारीच असणार. मी लिटरली गाणं पण ऐकलं नाही, काहीच नाही, काही स्टोरी पण माहित नाही मला. डायरेक्ट शूटला आल्यानंतर मी गाणं पहिल्यांदा ऐकलं आणि तिथंच सगळं काय झालं ते. म्हणजे एवढा मला विश्वास होता रोहितवर, बिग हिट मीडियावर आणि या माझ्या सर्व मित्रांवर.
टिकटॉकपासनं सॉन्गपर्यंतचा प्रवास माझ्या मित्रांमुळे मला पॉसिबल झालेला आहे. ॲक्च्युली त्यांनी खूप जास्त सपोर्ट केलेला आहे मला आणि आज मी उद्या उभा आहे इथे त्यांच्यामुळेच उभा आहे. आणि जेव्हा सॉन्ग आलं तेव्हा कळलं की विशाल, आक्या आणि ऋषी आहेत. त्यांचा स्वभाव मला माहिती होता ॲक्च्युली. आम्ही जरी भेटलो नव्हतो तरी पण आम्हाला एक असं बॉन्डिंग असं फील होत होतं. सो बोललो मी सॉन्ग करणार आहे. आणि मित्रांबद्दल तर म्हणजे जेवढं बोलावं तेवढं कमी ॲक्च्युली. जेव्हा आपलं चुकतं काही तेव्हा ते आपल्या पाठीमागे उभे राहतात, आपल्याला समजवतात, आपण पण आपल्या मित्रांना समजवतो. तर मित्रांसाठी एकच बोलेल की वेळ बदलते, वेळ बदलते, पण मित्र कधीच बदलत नाहीत.